नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी, यातील चर्चा म्हणजेच बकबक. रतन टाटांबद्दल एक गोष्ट सांगितल्या जाते. एकदा रतन टाटा त्यांचा प्रवास करत होते. प्रवास करत असताना पावसाला सुरुवात झाली आणि जसं जसं पाऊस यायला सुरुवात झाली तसं तसं रस्त्यावरचे लोक गाडी बाजूला घ्यायला लागले. रतन टाटांच्या ड्रायव्हरनीही विचारलं की साहेब, गाडी बाजूला घ्यायची का, पाऊस जोरात येतोय. तेव्हा ते म्हणाले की गरज नाही, तू गाडी हळूहळू चालव. त्यानंतर पावसाचा जोर अजून वाढला, आता रस्त्यावरती कोणीच नव्हतं आणि त्यावेळेस रतन टाटा त्याला म्हणाले की तू गाडी अजून स्लो कर, फक्त थांबू नको. हळूहळू पुढे गेल्यानंतर वातावरण निवळलं, पाऊस बंद झाला आणि त्यावेळेस रतन टाटा म्हणाले की आता तुला जर फ्रेश व्हायचं असेल तर तू गाडी थांबवू शकतो. मित्रांनो, या छोट्याशा गोष्टीतून आपल्याला काय कळतं तर सामान्य लोक जिथं थांबतात त्यामुळे ते सामान्य बनतात आणि जे लोक आपल्या प्रवासामध्ये कितीही अडचणी येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, जे थांबत नाही ते असामान्य होतात. तर सामान्य आणि असामान्यमधला फरकच हा आहे की जे संकट बघून थांबतात ते होतात सामान्य आणि जे संकटांना तोंड देऊन पुढे जातात ते असतात असामान्य. अशाच असामान्य लोकांच्या गोष्टी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून ऐकायच्या आहेत. खरं तर आपल्या आजूबाजूला कित्येक असामान्य लोक आपल्याला दिसत असतात, त्यांच्या पडद्यामागचा संघर्ष आपण कधी ऐकलेला नसतो, कधी बघितलेला नसतो. कित्येक आयुष्यातील प्रसंगानंतर आपल्याला असं वाटतं की बस हे सगळं संपलंय, आता मी कधीच आयुष्यात पुढे जाऊ शकणार नाही. मग ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटतंय की मी आता थांबणार आहे, त्या त्या ठिकाणी ह्या लोकांच्या संघर्षगाथा आपल्याला मोटिवेशन देतात, आपल्याला पुढे जाण्यासाठी एक ताकद देतात आणि ह्याच गोष्टी आपल्याला ऐकायच्या आहेत. तर आजच्या या पॉडकास्टमध्ये आम्ही आमंत्रित केलेलं आहे अशाच संकटांवरती मात करून असामान्य ठरलेल्या व्यक्तिमत्वाला, ते म्हणजे आमचे प्रिय मित्र सन्माननीय श्री गणेश जाधव सर यांना. तर मित्रांनो, जाणून घेऊया गणेश सरांचा झिरो टू हिरो म्हणजे शून्यातून सतराशे कोटीपर्यंतचा प्रवास.
नमस्कार.
तर मित्रांनो, एका सामान्य कुटुंबामध्ये जन्माला येऊन, एका सामान्य शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला येऊन हा व्यक्ती आज यशाच्या उंच शिखरावरती आपल्याला दिसतो. परंतु शिखरावरती पोहोचण्याचा त्यांचा जो प्रवास आहे तो कित्येक कठीण दऱ्या खोऱ्या नद्यांमधून जाणारा होता. कित्येक संकट यांनी यांच्या आयुष्यात पेलली आणि त्या संकटातून त्यांनी कशी मात केली हे नक्कीच आपल्याला मार्गदर्शनपर ठरणार आहे. तर सुरू करूया सरांच्या आयुष्याबद्दल. सर, आम्हाला नक्की ऐकायला आवडेल की आपलं लहानपण कुठे आणि कसं गेलं?
नमस्कार, गणेश जाधव. जालना जिल्ह्यातील विरेगाव एक छोट्याशा खेडेगावात माझा जन्म झाला. आईवडील शेतकरी. आमचं प्राथमिक शिक्षण जे आहे ते जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं गावामध्ये. एक मोठा भाऊ, मो एक मोठी बहीण असा आमचा परिवार. आणि वडिलांनी खूप कष्टातनं शेती उभा केली आणि वडील त्या परिसरात वडिलाचं नावही खूप चांगलं होतं. आमचं लहानपण खूप छान गेलं सर. सुरुवातीला वडील शेती करत होते, आम्ही सगळे हे करत होतो. पण वडिलाचं एक व्हिजन होतं की मुलांना जर मोठं करायचं असेल त्यांना चांगलं शिक्षण द्यावं लागेल. तर वडिलांनी आम्हाला त्या काळात तालुक्याच्या ठिकाणी टाकलं होतं.
बरोबर.
तर आमचं शिक्षण नंतर मंठ्याला झालं, मोठा भाऊ मोठं बहीण, आणि या या प्रकारे आमचं बालपण गेलं आहे. नंतर आमचं बारावीचं शिक्षण झालं त्याच दरम्यान.
एकूणच म्हणजे आपलं सुरुवात जी आहे ती खूप चांगली होती आणि अर्थातच ती आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादाने होती. तरी सुद्धा बारावी मध्ये असताना आपण व्यवसायामध्ये गेलात. माझा मुख्य प्रश्न हा आहे की आपण व्यवसायात कसे गेलात, का गेलात आणि त्यावेळी नोकरीचा विचार का नाही केला?
बेसिकली काय, बारावीच्या नंतर आमच्या आयुष्यामध्ये एक माझ्या आयुष्यामध्ये एक कलाटणी मिळाली मला. बारावीला आम्ही मी बारावीची एक्झाम दिली तेव्हा माझ्या बहिणीचं आणि भावाचं लग्न झालं.
ओके.
आणि काय झालं, वडिलाची प्रतिष्ठा खूप चांगली होती, लग्न खूप धूमधाममध्ये झालं. त्यामुळे काय झालं की वडिलांना त्या काळामध्ये शेती विकायचं काम पडलं आणि वडिलांनी शेती खूप कष्टातून उभं राहिली.
राईट.
आणि वडिलांनी ते वडिलाला तर त्या मनाला वडील खाऊ लागले. त्यामुळे शेती विकली ना, बऱ्याच जणांना शेती असेल माहिती, काही शेती जर विकली तर किती त्याचे हे होतात. आणि वडिलाचं ते दुःख मला बघितलं जात नव्हतं. मग मी सुट्टीमध्ये निर्णय घेतला की नाही, आता आपण वडिलाला काहीतरी मदत करायला पाहिजे.
बरोबर.
म्हणून मी काय केलं, बारावीच्या एक्झामनंतर कॅम्प्युटर क्लासेस जॉईन केले आणि मी तिथं शिकायला जाऊ लागलो.
ओके.
शिकायला जाताना माझं मन शांत बसत नव्हतं. आणि मी त्या सेंटरवाल्याला विचारलं की यार मला असं सेंटर चालू करता येईल का? तर त्यांनी सांगितलं बाबा तुम्ही करू शकता, एवढं एवढं भांडवल लागेल.
ओके.
मग मी वडिलाकडे गेलो आणि वडिलाला विचारलं की मला हे सेंटर चालू करायचं आहे. वडिलांनी त्या शेती विकल्याचे काही पैसे आमच्याकडे उरलेले होते त्या.
बरोबर.
आणि वडिलांचा पहिल्या दिवसापासून माझ्यावर खूप चांगला विश्वास होता आणि वडिलांनी त्या शेतीतले काही पैसे मला दिले आणि मी कॅम्प्युटरचा व्यवसाय सुरू केला. ही गोष्ट आहे अठ्ठ्याण्णवची, साधारणतः नाईन्टी एटची गोष्ट आहे.
बर बर बर. क्या बात है.
सेंटर खूप चांगलं चाललं. आणि मग बघा आता काय असतं की एक गोष्ट चांगली चालली की माणसाला वाटतं परत ती वाढवा.
बरोबर.
मग मी काय केलं, एक सेंटरचे दोन सेंटर, तीन सेंटर, चार सेंटर, बघता बघता जालना जिल्ह्यामध्ये माझे नाईन्टी नाईनला सहा ते सात सेंटर झाले.
अरे बापरे,
आणि त्या काळामध्ये साठ ते सत्तर हजार रुपये माझी महिन्याची इन्कम होती.
क्या बात है.
हां, आणि तेव्हा पण माझ्यामुळे बऱ्याच मुलांना तिथं उद्योग मिळायला लागले. पण काय झालं, मॅनेजमेंटचा अभाव, किंवा काही गोष्टी आहे की एक सेंटरकडे गेलं की दुसरं सेंटर थोडं हळूहळू कमी होत होत झालं.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्या दरम्यान काय झालं की मुलगा कर्तबगार आहे,
हम्म, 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 हम्म.
प- स्वभाव चांगला आहे, परिस्थिती चांगली आहे. त्या दरम्यान मला लग्नाच्या मागणी यायला सुरुवात झाली.
हम्म, हम्म, हम्म. <laughs>
आणि दोन हजार साली माझ्या आयुष्यामध्ये अशाच एंट्री झाली, माझं लग्न झालं आणि आम्ही खूप सुखी संसाराने सुरुवात केली.
बरोबर, राईट.
कमी वयात माझं लग्न झालं, खूप चांगला संसार आम्ही करत होतो.
हो हो.
आणि ग्रामीण भागात पन्नास साठ हजार रुपये गुड इन्कम ना,
त्यावेळेस पन्नास साठ हजार म्हणजे खूप मोठी इन्कम आहे सर.
खूप खूप चांगले इन्कम, खूप चांगले इन्कम.
आज पन्नास साठ हजार एखाद्याला मिळाले तर अ, किती मजा आहे.
आणि खूप
तर त्यावेळेस म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
पण पण त्याच्या पुढची गोष्ट आहे का, काय होऊ लागलं, लोकांच्या नजरेमध्ये मी खूप सक्सेस होतो, पण हळूहळू काही सेंटर माझे बंद पडू लागले, तर माझी मला भीती वाटायला सुरुवात झाली.
हा हा. राईट. ओके.
आणि हळूहळू काय झालं की एक सेंटर, दोन सेंटर, सेंटर बंद होत चालले. <clears throat> आणि जेव्हा सेंटर बंद होत चालले ना, तेव्हा त्या सेंटरला उभा करण्यासाठी जे काही लोकांकडनं पैसे घेतले, तर हळूहळू माझ्यावर कर्ज व्हायला सुरुवात झाली.
अच्छा अच्छा.
आता नवीन मुलगी घरी आलेली आणि हळूहळू कर्ज, तर मग मी निर्णय घेतला की आता गावात थांबायचं नाही.
हो.
मी तिथून तालुका प्लेस होता परतूर, तिथं जायला राहायला गेलो आणि मी आणि आशाने तिथं राहायला सुरुवात केली.
बरं
दुसऱ्या वर्षी, वर्ष दोन वर्षानंतर मला मुलगा झाला, रोहित.
बर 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 बर.
आणि त्यानंतर थोडंसं आमच्या लाईफमध्ये स्ट्रगल व्हायला सुरुवात झाली.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे त्या काळामध्ये दोन हजार एक दोन हजार दोनला बघता बघता ज्या मुलाची इन्कम पन्नास साठ हजार होती, त्याच्यावर पाच ते सहा लाख रुपये कर्ज कसं झालं कळालंच नाही मला.
अरे बापरे.
आणि त्या काळात पाच सहा लाख म्हणजे खूप मोठं कर्ज आहे, बरोबर,
खूप मोठी गोष्ट होती. पाच सहा लाख म्हणजे ह्यूज अमाऊंट होती त्या काळात.
खूप. म्हणजे जिथं मान रेकग्निशन मिळू लागला ते लोक हसू लागले.
बरोबर.
म्हणजे एक वेळ असा होता की सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त कर्जावर लोक घरी येऊ लागले.
बापरे.
सर, एक वेळ असा आला होता की पाच पाच सहा सहा महिन्याचं भाडं आमच्याकडे द्यायला नव्हतं.
बापरे.
मला पक्का आठवतं की मुलाचा पहिला वाढदिवस होता, त्या वाढदिवसाला आमच्याकडे शंभर रुपये केक कापायला पण नव्हते आणि फार परेशान होतो. आणि आशाची परिस्थिती खूप चांगली होती.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मिसेसचे जे सासरे, माझे जे सासरे आहेत ना, त्यांची परिस्थिती त्या परिसरातले नामांकित होते, शाहूकार होते.
हा हा हा.
त्यांनी आम्हाला नकळत काही खूप चांगली मदत केली, पण आपण मदत किती घ्यायची ना.
हम्म. किती घेणार, हा मुख्य प्रश्न आहे.
हां, आणि एक स्वाभिमान होता की नको बाबा. आणि तिनं ठरवलं होतं की जे काही करायचं ते आपणच करायचं.
हम्म, हम्म. आपण करायचं.
पण सावलीसारखी माझ्यासोबत राहिली ती त्या काळामध्ये, पडती काळामध्ये. मला भाडं द्यायला पैसे नव्हते, लोक सकाळी चार वाजल्यापासून रात्रीपर्यंत येत होते. आणि मग तिथं आमच्या आयुष्याला परत एक कलाटणी मिळाली.
हम्म, हम्म, हम्म.
ती कलाटणी अशी,
म्हणजे अ, सर खरं तर अ, एक चांगला काळ बघितल्यानंतर अ, हा वाईट काळ अ, बघायला येणे दोन्हीही दृष्ट्या फार वाईट असतो, एक सामाजिक दृष्ट्या आणि एक मानसिक दृष्ट्या.
अगदी बरोबर,
कारण अ, समाज तर हसायलाच बसलेला आहे.
बरोबर आहे.
अ, जेव्हा आपलं सगळं चांगलं चालू असतं तेव्हा लोक आपल्याला फार मान सन्मान देतात, पण ज्या वेळेस कुठेतरी माशी शिंकते त्यावेळेस हेच लोक अग्रेसर असतात नाव ठेवण्यासाठी, आणि ती गोष्ट माणसाच्या मनाला फार खाणारी असते, म्हणजे मानसिक खच्चीकरण करणारी गोष्ट असते.
फार वरच्या ह्याच्यावर नेऊन ठेवतात.
आणि मी जसं म्हटलं की सामान्य आणि असामान्यमधला हा खरा फरक आहे. म्हणजे पन्नास साठ हजार रुपये इन्कम अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या काळामध्ये ही खूप मोठी अमाऊंट आहे. म्हणजे आजही जर एवढा पगार जर कोणाला मिळाला तर तो खूप आनंदी आयुष्य जगू शकतो. त्या काळात हे इन्कम होतं आणि त्यातून अगदी शंभर रुपये नसण्याच्या परिस्थितीत पोहोचणं आणि आपल्या मुलाच्या वाढदिवसाला सुद्धा ती अमाऊंट नसणं हे त्याहून जास्त दुःखद आहे. शंभर रुपये नाहीये हे तेवढं दुःखाचं नसतं, परंतु मला माझ्या मुलाचा वाढदिवस करायचा आहे आणि त्या दिवशी शंभर रुपये नसणं म्हणजे अंगावर काटा येतोय सर की आपण या परिस्थितीतून गेलात. पण मग या परिस्थितीवरती मात करून तुम्ही परत इथपर्यंत कसे पोहोचलात? खरं तर एखादा माणूस स्वतःला संपवेल आणि तरीही तुम्ही तिथून इथपर्यंत आलात, तर तो प्रवास कसा होता सर?
बेसिकली तुम्ही आता जे म्हणले ना माणूस संपवेल, काय होतं, सगळे रस्ते बंद झाले ना तर माणूस शेवटचा तोच रस्ता वापरतो. मला पक्का आठवतं की जेव्हा सगळीकडनं माणसाला तोडलं जातं ना आणि जवळचे पण जवळ करत नाही, तेव्हा माणसाला काही पर्याय दिसत नाही.
राईट. बरोबर.
मग एक दिवस मी असाच विचार केला की नातेवाईक आपल्यामुळं नाराज आहेत, समाज नाराज आहे, गावात मान प्रतिष्ठान राहिली, कोणी गेलं तर एकदम सकाळपासून संध्याकाळ फक्त पैसे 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 द्या म्हणत होते. आणि मी एक दिवस विचार केला की यार ह्या जीवन जगण्याला काही अर्थ नाही आहे. आणि मला आठवतं की संध्याकाळी सहाचा वेळ होता, जालन्याहून मी परतूरला चाललो होतो, हायकोर्ट ट्रेन होती, त्या ट्रेनमध्ये मी बसलो आणि मी सगळा विचार केला की यार आपण कुठं होतो, आपण काय काय केलं, एक काळ आपण एवढ्या लोकांना कामं दिले, सगळ्या गोष्टी होत्या, आणि आज माझ्यावर वेळ आहे तर मला कोणी साथ देत नाही बायको सोडून, बरोबर आहे. आणि तिला पण माझ्यामुळं किती त्रास ना. आणि हे सतत सतत दोन ते तीन वर्ष हा प्रकार चालला. एक दिवस माणूस समजू शकतो, दोन ते दोन ते तीन वर्ष चालला, दोन हजार एक पासून सुरू झालं दोन हजार तीनपर्यंत.
हो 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 हो.
आणि मी विचार केला की नाही यार आता आपल्याला जीवन संपवायचं, आणि मी त्या ट्रेनमधनं उडी मारणार. म्हणजे मी मी स्वतःला पूर्णच झोकून दिलं त्या ट्रेनमधनं. पण तेव्हा एक खारेमोरे विकणारा माणूस होता, त्याने मला जोरात ओढलं पाठीमागं, माझं शर्ट फाटलं, माझ्या गुंड्या पूर्ण तुटल्या आणि मी हे केलं.
बापरे.
आणि तो मला बाजूला घेऊन बसला त्या पायऱ्याच्या तिथे, आणि त्याने मला एक वाक्य सांगितलं, त्या वाक्याने माझ्या लाईफमध्ये चेंज झालं. ते म्हणे यार तू चांगला शिकलेला दिसतोय,
हम्म हम्म हम्म.
बरोबर आहे, आणि तू जर आज जीव देतोय तर हे चांगलं नाही आहे, पण तुमच्यापेक्षा आम्ही बरे ना म्हणे, आम्ही कमी शिकलेले, आम्ही ट्रेनमध्ये जर खारेमोरे विकून जर आम्ही जीवन जगू शकतो तर तुम्ही खूप चांगले आहे.
हा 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 हा.
आणि मित्रांनो मी पहिल्यांदा त्या व्यक्तीपाशी रडलो त्या ट्रेनमध्ये. आणि मी ट्रेनमधून जेव्हा परतूरला खाली उतरलो ना, त्या दिवशी मी रात्री रात्रभर झोपलो नाही, कारण हे घरच्याला कोणालाच माहीत नव्हतं मी काय करायला लागलो. आणि मी एक विचार केला की जर मी आज आत्महत्या केली असती तर माझ्या बायकोचं काय झालं असतं, मुलाचं काय झालं असतं, आणि अंगावर काटा आला. आणि मी त्या दिवशी ठरवलं की नाही यार हा रस्ता नाही आहे.
माझी स्टोरी जर तुम्ही कोणी ऐकत असाल आणि तुम्ही किती दुःखात असाल, किती अडचणीत असाल ना मित्रांनो, तर आत्महत्या करायचा हा विचार कधीच येऊ देऊ नका. किती संकट आलं तर तेवढा एक वेळ स्वतःला मारून न्या. तुम्ही एक वेळ स्वतःला सांगा की नाही यार, आपण यातनं बाहेर पडू. आणि मी रात्रभर झोपलो नाही. सकाळी मी मिसेसला उठवलं. मंठ्याला आमच्या बाजूला एक देवीचं मंदिर आहे, त्या देवीच्या दर्शनाला आम्ही गेलो.
हम्म, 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 हम्म.
मी, आशा आणि रोहित तिघंजणं.
हम्म.
बघा गॉड प्लॅन काय असतो, देवाच्या मनात काय असतं. जसं तुम्ही आता विचारलं ना पुढं कसे तुम्ही गेले, मी त्या बसमधनं उतरलो, त्या बसमध्ये माझा पाचवीचा क्लासमेट मला भेटला.
हम्म, हम्म, हम्म.
मी त्या गाडीतून उतरलो आणि तो त्या गाडीत बसू लागला.
बर बर. अच्छा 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 अच्छा.
आणि मी त्याला ओळखलं की अरे म्हणलं संकेत, मी गणेश, तुम्हाला ओळखलं का? तर तो म्हणे नाही यार, कारण खूप वर्ष झाले ना त्याला, पाचवी म्हणजे खूप वर्ष झाले ना.
हो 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 पाचवी म्हणजे लहानपण होतं.
पण मला त्याचा चेहरा आवडत होता. एक मिनिटाचा वेळ होता. म्हणलं यार संकेत, मी खूप परेशानी यार, तू काय करतो? तो म्हणे मी औरंगाबादला असतो. तेव्हा औरंगाबाद नाव होतं आपल्या शहराचं.
हा हो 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 हो.
मी औरंगाबादला असतो म्हणे, मी I C I C I बँकेत असतो. म्हणलं यार संकेत, मला काहीतरी काम पाहिजे. तर आमच्याकडे कागद नव्हता, तर त्यांनी त्या तिकीटच्या पाठीमागं त्याच्या ऑफिसचा लँडलाईन नंबर लिहून दिला होता.
बरोबर.
मी देवीचं दर्शन घेतलं, तिला प्रेयर केला की माझ्या आयुष्यात काहीतरी होऊ दे.
हम्म, हम्म.
सकाळी आलो, संकेतला फोन केला की संकेत यार गणेश बोलतो, काल आपण ट्रेनमध्ये भेटलो होतो, मग बसमध्ये भेट झाली होती आपली, मला काहीतरी काम पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
तर तो म्हणला एक काम कर, ये तू औरंगाबादला, मी तुला काम देईल. आणि मित्रांनो संकेतने मी म्हणजे प्रत्येक वेळेस मी त्याला thanks म्हणतो की त्याने माझ्या आयुष्यामध्ये एक मला एक संधी दिली.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि ज्या दिवशी मी संभाजीनगरला इंटरव्ह्यूसाठी येत होतो त्या दिवशी माझ्याकडे तिकीट काढायला पण पैसे नव्हते. मी डब्ल्यू टी त्या ट्रेनने आलो. लक किंवा बॅड लक अशी म्हणा की ती त्या ट्रेनमध्ये मला टी टीने पकडलं त्या दिवशी.
अरे बापरे.
हा, आणि दो एक एक तास मला डाम डा डांबून ठेवलं रेल्वे स्टेशनला.
<laughs> म्हणजे <laughs> काय म्हणजे अह, परीक्षा देव किती बघतो.
आणि म्हणजे परीक्षा बघत होतो किती बघतोय ना, बरोबर ना, किती बघतो.
हम्म,
आणि मग संकेतमुळं मला एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली. संकेतने मला प्रशांत सरांची ओळख करून दिली, प्रशांत महाले सरांची.
हम्म,
आणि प्रशांत महाले सरांनी मला एकच विचारलं, काम करशील का?
हम्म, हम्म.
मी म्हटलं हो. किती पगार पाहिजे म्हणे. तर म्हटलं सर जे देताल ते. आता डुबत्याला काय तिनक्याचा आधार ना, जे देताल ते.
बर <laughs> बरोबर बरोबर.
आणि मला सत्तावीसशे रुपये संकेतचा प्रशांत सरांनी सांगितलं तुला सत्तावीसशे रुपये मिळतील. मित्रांनो मला इतका आनंद झाला त्या सत्तावीसशे रुपयामध्ये.
बापरे.
आणि काही वेळानंतर मी विचार करू लागलो की चार पाच वर्षा अगोदर पन्नास ते साठ हजार रुपये ज्याची इन्कम होती तो आज सत्तावीसशे रुपयांनी काम करतोय.
बापरे.
पण मी परत एक केलं की मी त्या सत्तावीसशे रुपयाला एक संधी समजली की ही एक संधी मला लाईफ चेंज करायची.
राईट. बरोबर.
आणि मित्रांनो मला पक्का आठवतं की मी जॉईनिंगचा महिना होता डिसेंबर, कडाक्याची थंडी होती तेव्हा.
हम्म, हम्म, हम्म.
परतूर ते संभाजीनगर अंतर साधारणतः सव्वाशे किलोमीटर अंतर आहे, ते शंभर सव्वाशे किलोमीटर असेल.
बरोबर. हम्म, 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 हम्म.
रोज सकाळी मी ट्रेननी प्रवास केला चार महिने.
बापरे.
हे तुम्ही जे ऐकतात ना, बऱ्याच वेळेस काय असतं की बऱ्याच लेडीज म्हणतात ना माझ्याकडनं आठ वाजता
हम्म, हम्म. काटा येतो सर अंगावरती हे सगळं ऐकताना. म्हणजे आयुष्यातला लहानपणीचा फेज चांगला, त्यानंतर साठ ते सत्तर हजार कमाई, त्यानंतर कर्जाचं ओझं, अगदी आत्महत्येची वेळ, आणि तिथपासून पुन्हा एकदा संघर्षाची तयारी आणि सत्तावीसशे रुपये पगारापासून पुन्हा एकदा कमबॅक. म्हणजे हे सगळं ऐकताना दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो की एक खारेमुरे विकणारा व्यक्ती सुद्धा तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद ठेवतो. नाहीतर नॉर्मली लोकांना काय वाटत असतं की हा माझा आयडल आहे, हा माझा आयडल आहे, हा माझा आयडल आहे. तुमची परिस्थिती ठरवते की तुमचा आदर्श कोण असणार आहे. म्हणजे तुमच्या खिशामध्ये जर हजारो रुपये असतील तर कदाचित सलमान खान, शाहरुख खान, आमिर खान हे तुमचे आयडल असू शकतील, परंतु जेव्हा खिशामध्ये काहीच नसणार आहे तेव्हा हे लोक तुम्हाला फुकट बघायला सुद्धा भेटणार नाही. आणि त्यातून तुम्ही इथपर्यंत पोहोचलात सत्तावीसशे रुपयामध्ये, म्हणजे जो माणूस साठ सत्तर हजार कमवत होता सत्तावीसशे रुपयावरती येणं त्याच्यासाठी किती कठीण आहे, म्हणजे कल्पना करूनही माणसाला हे वाटेल असं आहे. या सत्तावीसशे रुपयांपासून तुम्ही एवढी उंच भरारी घेतली, म्हणजे खरंच खूप प्रेरणादायी आहे, म्हणजे खूप एनर्जी देणार आहे. मी स्वतःशी कम्पेअर करतोय जेव्हा तुम्ही तुमची स्टोरी सांगताय तेव्हा मला कुठेतरी वाटतंय की यार आपण तर अजून कितीतरी पुढे जाऊ शकतो.
ते
तर तिथून पुढचा प्रवास कसा झाला सर? म्हणजे एवढ्या थंडीत तुम्ही अपडाऊन करत होतात.
बरोबर आहे, अपडाऊन करत होतो.
हम्म.
पण मला एक मेसेज द्यायचा की ज्या लेडीजकडनं आज आहेत ना की नऊ वाजता दहा वाजता पण त्यांच्याकडनं कधी कधी नाश्ता होत नाही, स्वयंपाक होत नाही.
हम्म.
बघा, किती वाईट प्रसंगात जर तुम्ही तुमच्या नवऱ्यासोबत असताल
हम्म, हम्म, हम्म,
आणि तुम्ही जर सपोर्ट केला तर तुम्ही जग जिंकू शकता. त्याचं आम्ही जिवंत उदाहरण आहे.
हम्म.
ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आशा माझ्या खांद्याला खांदा लावून देत होती. सकाळी साडेतीनला ती उठत होती. चार वाजता मला रोज चार महिने डब्बा दिला,
बापरे बापरे, चार वाजेला डब्बा.
रोज चार वाजता डब्बा बनवून दिला. आणि मला जायला अकरा वाजत होते, रात्री अकराला पण ती जागा राहत होती.
अरे बापरे, म्हणजे रोज सकाळी तीन साडेतीन ला उठायचं.
म्हणजे मी आज इथं जे बसलोय ना, जे इथं बसलोय ना, त्याचं सगळं श्रेय तिला जातं. तिने एवढ्या अडचणीचं, आणि तिच्याकडे चॉईस होती, ती वडिलाकडे वापस पण जाऊ शकली असती, कारण ती कारण तिचे वडील त्या अजूनही खूप फायनान्शियली स्ट्रॉंग आहेत.
क्या बात. हो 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 हो, बिलकुल बिलकुल. म्हणजे प्रत्येक यशस्वी, हो हो हो, म्हणजे ते आपण जे ऐकतो प्रत्येक यशस्वी माणसामागे एक स्त्री असते, त्याचं उदाहरण म्हणजे आम्ही आतापर्यंत म्हण ऐकलेली आहे सर, पण आपल्या माध्यमातून ती म्हण खरी आहे हे तुमच्या बोलण्यातून आम्हाला ते जाणवत आहे.
आणि तेव्हा ती एकुलती एक पण होती. जीवन जीवन
आणि तुम्हाला त्यांनी एवढी साथ दिली, म्हणजे खरं तर वहिनींना पण आपण
नाही नाही तिला thanks म्हणजे तिला काय काय शब्द नाही माझ्याकडे तिच्यासाठी, लव यू शब्द नाही तिच्यासाठी मला, खरंच खरंच.
बापरे बापरे. वहिनींचे पण आपण खरंच म्हणजे तुम्ही तर आभार मानतातच, आमच्यातर्फे सुद्धा खरं तर वहिनींचे खूप खूप आभार.
आता हा सत्तावीसशे रुपये ते सतराशे कोटी हा जो प्रवास आहे सर, हा असामान्य प्रवास तुम्ही कसा गाठला?
हां गुड. याच्या सगळ्याच्या पाठीमागे मेहनत, बरोबर.
हम्म, हम्म.
मी जॉब चालू केला तेव्हा मी इतकी मेहनत केली प्रचंड की या एम आय डी सीमध्ये तेव्हा माझ्याकडे टू व्हीलर नव्हती, रिक्षाने फिरायला मला पैसे नव्हते सुरुवातीच्या काळामध्ये.
बरोबर.
मी पायी फिरलो, लिफ्ट मागितली. मी आमच्या संभाजीनगर औरंगाबाद शहराच्या एम आय डी सीमध्ये त्या काळामध्ये माझ्या डोळ्याला जरी पट्टी बांधली ना तरी मी सांगू शकत होतो की कुठला खड्डा कुठल्या कंपनीपाशी म्हणून.
अरे बापरे. <laughs>
म्हणजे नुसत्या कामावरच फोकस केला आणि वर्ष दोन वर्ष सर्व्हिस जॉब केला. पण एक गोष्ट कळाली की जॉबमध्ये आपले सगळं स्वप्न पूर्ण नाही होऊ शकत.
क्या बात.
कारण मला त्या काळामध्ये लोकांचे पाच सात लाख रुपये कर्ज द्यायचं होतं आणि मी जेव्हा ते शहर सोडलं होतं ना तेव्हा सगळ्या लोकांना जाऊन भेटलो होतो आम्ही, मी आणि बायको, की बाबा मी मला काम मिळालं आहे, मी हे शहर सोडून जातोय, दोन तीन वर्ष आमच्याकडे तुम्ही आम्हाला फोर्स म्हणजे तगादा करू नका, आम्ही तुमचे सगळे पैसे परत करू.
हो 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 हो. हम्म, हम्म. बर बर बर. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अरे बाप,
आणि सर मला आज या चॅनलच्या माध्यमातून सांगायला अभिमान वाटतो, सगळ्या लोकांचे पैसे आम्ही व्याजासकट त्याच्यानंतर ते तीन ते चार वर्षामध्ये परत केले.
क्या बात आहे. एवढा प्रामाणिकपणा म्हणजे या काळामध्ये ऐकायला सुद्धा कठीण वाटतो की शहर सोडत असताना, नाहीतर आपण लोक बघतो की पळून जातात, कित्येक खोटे नाटे बहाणे सांगतात, पण प्रत्येकाच्या घरी जाऊन त्याला सांगणे.
म्हणजे तुमचे निय घरी जाऊन घरी जाऊन सांगितलं, ज्या लोकांनी त्रास दिला.
ग्रेट ग्रेट.
एक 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 वेळ तर असं आहे की पाच वर्षानंतर मला आठवतं की पोळ्याचा दिवस होता, अमावस्या होती त्या दिवशी. पोळ्याच्या दिवशी मी आणि बायको गेलो. आमच्या गावाच्या बाजूलाच एक नेर म्हणून, मी मुद्दाम नाव गेलं त्यांचं, नेर म्हणून एक गाव आहे, ते डॉक्टर शाबू म्हणून होते. त्या व्यक्तीने मला त्या काळात खूप चांगली मदत केली होती.
क्या बात.
पाच वर्षानंतर आम्ही दोघंजण रात्री आठ वाजता त्यांच्या घरी गेलो.
बर बर.
म्हणलं डॉक्टर साहेब तुमचा आमच्याकडे ते हिशोब होता. डॉक्टर साहेब पण विसरून गेले ते.
अरे <laughs>
आता काय एकदा एकदा काय असतं, ज्यांनी पैसे दिले ना सात आठ वर्ष जर पैसे येणारच नसतील तर कोणी म्हणते आता गेले बुडाले बुडाले, तर ते तेव्हा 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 पैसे दिले.
हा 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 गेले ते बुडाले म्हणून सोडलेले. <laughs>
मी ते मी गोष्ट नेहमी सांगतो. आणि आम्ही एक रुपये कोणाचा ठेवला नाही.
हा हा. बापरे.
पण आम्ही दोघांनी ठरवलं होतं की ज्या दिवशी आम्ही गाव सोडलो ना मित्रांनो, तीन ते चार वर्ष आम्ही परत गावात फिरलो फिरकलो नाही.
हम्म. बर बर.
आम्ही फक्त काम झोकून दिलं. एक कळालं, जसं तुम्ही आता विचारलं की सतराशे करोडचं कसं आहे, आता तर उलट सतराशेपेक्षा दोन हजार करोडपर्यंत आम्ही गेलेलो आहे.
राईट. अरे <laughs>
हा, आम्ही फक्त कामावर फोकस केला.
हा हा.
आणि एक गोष्ट कळाली सर की नोकरी करून जास्त श्रीमंत नाही होऊ शकत.
बिलकुल.
तुम्हाला तुमचा व्यवसायच करावा लागेल.
हम्म, हम्म, हम्म.
व्यवसाय काय करायचा, तर तेव्हा मी क्रेडिट कार्डमध्ये जॉब करत होतो बँकेमध्ये, आणि क्रेडिट कार्डचा फॉर्म भरला की मला शंभर रुपये मिळत होते इन्सेंटिव्ह.
हम्म, हम्म, हम्म. बर बर बर.
हां, तर मी ज्याच्याकडे फ्रँचायझी होती त्याला सहज विचारलं किती आहे, ते म्हणे इसमें तो हमको तीन सौ साडेतीन सौ रुपये मिलते.
अरे <laughs>
मग मी विचार केला यार की मी तेव्हा अडीचशे तीनशे फॉर्म महिन्याला करत होतो एकटा.
बर बर.
हां, मला तीस पस्तीस हजार रुपये तेव्हा पगार मिळत होती. म्हणलं अरे हे मी जर माझं स्वतःचं चालू केलं तर मला लाख रुपये मिळतील.
क्या बात है. <laughs>
आणि मग फ्रँचायझी घ्यायला काय काय लागतं ते सगळ्या गोष्टी मी पूर्ण केल्या. दोन हजार सहाला रोहित फायनान्स म्हणून आपली फ्रँचायझी आपण चालू केली.
बर.
आणि इतका प्रामाणिक आणि एवढं मेहनत केली की हळूहळू एक बँक, दोन बँक, तीन बँक, आता अशी परिस्थिती आहे की भारतातल्या सगळ्या ज्या टॉप टेन बँक आहेत त्या सगळ्याची फ्रँचायझी आपल्याकडे आहे.
बर. क्या बात है.
नॉन बँकिंगच्या सगळ्या बँकेची फ्रँचायझी आहे. आता बँकर आपल्याकडे येतात की सर तुम्ही आमचा चॅनल पार्टनर व्हा.
अरे बापरे. <laughs>
म्हणजे हा इगो नाही आहे, पण आपण केल्याप्रमाणे कामाचं ही एक पावती आहे.
हा हा हा. म्हणजे ज्या माणसाकडे सहा सात लाख रुपये कर्ज फेडण्याची ताकद नव्हती, त्या माणसाकडे आज भारतातल्या सगळ्या प्रमुख बँका जातात. म्हणजे सर सल्यूट आहे. म्हणजे तुम्ही ते करून दाखवलं आणि फक्त तुमच्या जिद्दीच्या मेहनतीच्या जोरावर आणि प्रामाणिकपणाच्या जोरावरती, म्हणजे खरंच ग्रेट सल्यूट सर. मग हळूहळू हा प्रवास तुमचा, आता सगळ्या बँका तुमच्याकडे आलेल्या आहेत आणि आता तुमच्या आयुष्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे. खूप सुंदर आयुष्य आहे. या शहरामध्ये मी जेव्हा आलतो तेव्हा एक दहा बाय दहाच्या रूमने आम्ही आमच्या करिअरला सुरुवात केली होती.
बर बर बर.
पदमपुऱ्यात मी राहत होतो.
हा हा.
एवढे दहा बाय दहाच्या रूममध्ये त्यातच टॉयलेट, बाथरूम, त्यातच किचन सगळं. मी, आशा, आम्ही रोहित त्या रूम तिथं सुरुवात केली होती.
हो हो हो.
ओके. पण हळूहळू हळूहळू मेहनतीने मेहनतीने आता खूप सारा बदल झाला आहे.
हा हा हा.
साधारणतः तीन हजार स्क्वेअर फीटवर माझा आज बंगलो आहे.
बापरे.
बरोबर आहे.
<laughs> हा हा
दुसरी गोष्ट की या शहरात यायला ट्रेन काढायला मला तिकीटला पैसे नव्हते.
हा हा हा.
मी माझ्या फॅमिलीला घेऊन साधारणतः तेरा कंट्रीत फिरलो आहे.
आई शपथ.
तेरा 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 देशात फिरलो आहे.
म्हणजे <laughs>
टू व्हीलर नव्हती या शहरामध्ये.
बरोबर. हा हा हा.
आज खूप चांगली गाडी मी वापरतो आहे.
बिलकुल.
कोणीही सुरुवातीला ओळखीचं नव्हतं, पण मला असं वाटतं की या शहरातल्या लहान व्यक्तीपासून तर खासदार, आमदार, कलेक्टर या सगळ्या लोकांशी माझी खूप चांगली मैत्री आहे आणि सगळे खूप चांगले आहे.
हा हा. बरोबर बरोबर.
आज स्वतःचे दोन ऑफिसेस या शहरामध्ये आहे आणि दोन हजार करोडपेक्षा जास्त टर्नओव्हर आहे.
बिलकुल.
म्हणजे मला हे सगळं सांगायचं, माझा मोठेपणा सांगायचा नाही मला, किंवा मी खूप तीर मारला हे नाही सांगायचं.
नाही नाही नाही, बिलकुल.
एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा स्वतःचं स्वप्न घेऊन आणि जिद्दीने जर ह्या गोष्टी करू शकतो तर हे जे कोणी ऐकते ते पण कुठल्या लेवलला जाऊ शकतं.
हम्म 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 हम्म. हो हो. हम्म हम्म हम्म. बिलकुल बिलकुल बिलकुल. म्हणजे मित्रांनो, मी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला जे शेअर केलं की अडचणी, संकट, संघर्ष बघून जे थांबतात ते सामान्य ठरतात आणि जे या सगळ्यांवरती मात करतात ते असामान्य ठरतात. तर सर, फक्त जाता जाता आमची आपल्याला एक विनंती आहे की खूप सगळे तरुण आपण बघत असतो जे वेगवेगळ्या चक्रव्यूहांमध्ये अडकलेले आहेत, मग ते राजकारण असेल, व्यसन असतील, बेरोजगारी असेल, या सगळ्या तरुणांना तुम्ही तुमच्या माध्यमातून काय संदेश द्याल सर?
तरुणांना एकच सांगेल की स्वप्नावर फोकस करा, वाईट संगत बंद करा, रात्रीचे मित्र कमी करा, सकाळचे मित्र वाढवा, हेल्थवर फोकस करा आणि स्वप्नासाठी काम करा. एक ध्येय ठेवा आयुष्यामध्ये की मला हे मिळवायचं आणि किती अडचणी आल्या तरी आत्महत्येसारखा विचार मनात येऊ देऊ नका. आणि कुठली गोष्ट करताना त्याच्यावर एवढा फोकस करा की नाही हे मला मिळवायचं आहे आणि ते मिळू शकतात. बस जाता जाता एकच सांगाल की जिन्होंने हमारा संघर्ष देखा है वही हमारी कामयाबी की कीमत जानते हैं, वरना औरों के लिए तो हमारी किस्मत बहुत अच्छी है.
सरांच्या गोष्टीमधून आपल्याला समजतंय की कसं सामान्य कुटुंबातून फेल्युअर बघणे, सक्सेस बघणे, परत फेल्युअर आणि त्यानंतर आत्ताचं सक्सेस, आणि हे सगळं करत असताना लोकांसोबतचा जो प्रामाणिकपणा, लोकांसोबतचे जे संबंध आणि एक जमिनीवरती असलेले पाय, ही खरं तर त्यांची ताकद आहे. गोष्ट छोटी होती मित्रांनो, परंतु खरंच डोंगरा एवढी होती. अशाच नवनवीन गोष्टी बघण्यासाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. आणि तुमच्याही आयुष्यामध्ये जर कधीही संकट आले तर एकदा फक्त गणेश सरांचा चेहरा समोर आणा. तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये कधीही जर आत्महत्येसारखे विचार आले तर एकदा गणेश सरांचा चेहरा समोर आणा आणि तुम्ही सुद्धा सरांनी एवढंच काय, सरांपेक्षा जास्त कदाचित सक्सेस मिळवू शकाल. आणि या स्टोरीमधून जर एका जरी व्यक्तीला जर फायदा झाला तर तो या चॅनलचा, आमचा आणि पर्यायाने गणेश सरांचा विजय असेल असं आम्ही समजतो. तर खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही तुमचा जो काही स्ट्रगल आहे तो आमच्यासोबत शेअर केला. म्हणजे शहरात यायला तिकीट नसण्यापासून, तिकिटाचे पैसे नसण्यापासून तर तेरा देश फिरण्यापर्यंत, केक विकत घ्यायला शंभर रुपये नसण्यापासून तर मुलाचा आणि वहिनींचा बड्डे वेगवेगळ्या देशात करण्यापर्यंतचा तुमचा हा जो प्रवास होता हा खरंच खूप मोठा प्रवास होता. हा गोष्ट छोटी पण डोंगरा एवढा प्रवास होता. तुम्ही खरंच आम्हाला वेळ दिलात, आमच्या श्रोत्यांना तुमचा स्ट्रगल सांगितलात, त्याबद्दल खरंच सर तुमचे पुनश्च एकदा खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. बघत रहा गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी.
धन्यवाद, thank you.